चल मी टाटा कर, टाटा कर मी चल टाटा, चल सोनाली, चल शाळेत. <laughs> चला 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 चला, उशीर झालाय. विहाला घेऊन देखील झेंडावंदनला जायचं. आज आहे सव्वीस जानेवारी, प्रजासत्ताक दिन आणि आजच्या दिवशी आमच्या गावाकडच्या शाळेत जो काही कार्यक्रम आहे तो तुम्हाला दाखवायला मी घेऊन जातोय. विहाला पण घेतलंय, सकाळी सकाळी उठवलंय. साडेसात सात वाज सव्वा सात वाजले आहेत. साडेसातचं झेंडावंदनची वेळ आहे आणि थोडीशी घाई गडबड झाली, विहाला उठवायला वेळ गेला. चला फायनली विहा जांभई देते, जाऊया, पोचूया आणि बघूया आपल्या गावाकडच्या शाळेमधलं झेंडावंदन कसा होतो. नमस्कार मंडळी, मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतोय आणखीन एका कोकणातल्या व्हिडिओमध्ये. चला चला मंडळी, फायनली आपण शाळेमध्ये पोहोचलो आहे. शाळेमध्ये अशी काय अशी तयारी, सगळीच लहान मुलं गावाकडे आहे ना सकाळी लवकर उठून या झेंडावंदनसाठी येतात. प्रजासत्ताक दिन असू दे किंवा मग पंधरा ऑगस्ट असू दे, काहीतरी वेगळीच तयारी असते गावाकडच्या शाळेमध्ये. हे बघा सगळे आले आहेत. बघा दा, एकदम वाईट वाईट हा, जबरदस्त. संदीपदा पण आलाय, साहिल साहिल पण आलाय.
आपल्या नियोजित वेळेप्रमाणे ध्वजारोहणाच्या कार्यक्रमासाठी आपण काही वेळातच आपण सुरुवात करणार आहोत. सुरुवात होते. आजच्या या शहात्तराव्या प्रजासत्ताक दिनाचा ध्वजारोहणाचा कार्यक्रम किंवा झेंडा फडकवण्याचा मान आपण या गावचे वयोवृद्ध, या गावचे तंटामुक्ती अध्यक्ष आप्पा फडकरे यांना मी विनंती करणार आहे की आपल्या शुभ हस्ते हा ध्वजारोहणाचा कार्यक्रम होणार आहे.
सावधान, परेड विश्राम, परेड सावधान, मातीचे चल.
प्रजासत्ताक दिनानिमित्त आयोजित केलेल्या कार्यक्रमाचा ध्वज आपल्या हस्ते फडकवावा अशी मी शाळेच्या वतीने विनंती करतो.
राष्ट्रगीत सुरू कर.
हात नीचे. एक साथ राष्ट्रगीत शुरू शुरू कर.
तिरंगा प्यारा झेंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झेंडा ऊंचा रहे हमारा, सदा शक्ति सरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का तन मन सारा, झेंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झेंडा ऊंचा रहे हमारा। शान नहीं सकी जाहे पाए, चाहे जान भले ही जाए, विश्व विजय करके दिखलाए, तब होए प्रणा पूर्ण हमारा, झेंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झेंडा ऊंचा रहे हमारा।
एक साथ तीन कमान नारे लगाएंगे। भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय।
हे बघ काय म्हणतात
प्रजासत्ताक दिनाचा विजय असो, प्रजासत्ताक दिनाचा विजय असो, प्रजासत्ताक दिनाचा विजय असो। वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम।
East or west, east or west, east or west.
India is the best, India is the best, India is the best.
जब तक सूरज चांद रहेगा,
तिरंगा हमारे साथ रहेगा।
जब तक सूरज चांद रहेगा,
तिरंगा हमारे साथ रहेगा।
जब तक सूरज चांद रहेगा,
तिरंगा हमारे साथ रहेगा।
जय जवान, जय जवान, जय जवान,
जय किसान, जय किसान, जय किसान।
ते नाचतायत ना.
आता बनवतो ना त्या बघायचं, मग त्याची व्हिडिओ करायची. कसा देशाचा आकार बनवतात.
कट कट करायला कट कट करायला टाकायला बरं, दुसरं टाकायला बरं.
भारत माता की जय! भारत माता की जय! भारत माता की जय!
चल चला मंडळी, आजच्या प्रजासत्ताक दिनाला आपण विहाला पण घेऊन गेलो होतो आणि छानपैकी आपण गावच्या शाळेकडे प्रजासत्ताक दिन कसं सेलिब्रेट होतो ते देखील तुम्हाला दाखवलं. आता बघा सूर्योदय झालाय छानपैकी, साडेसात वाजता सूर्योदय झाला होता.
काय शाळेत गेली होती काय?
होय, मग झेंडावंदन केला.
झेंडा वंदन केला बा.
हा, पूजा करायला निघालात?
होय होय.
बरं बरं, चला आता आपण घरी जाऊया. हां चल विहा, मजा आली तुला बाय? हा विहा, मजा आली? जय हिंद. जय हिंद कसं केलं? कसं जय हिंद केलं? चल चल चला चला मंडळी, आजच्या दिवशी फायनली विहाने प्रजासत्ताक दिन झेंडावंदन अटेंड केलं शाळेतल्या गावाकडच्या. जबरदस्तीने उठून नेलं. बाबा म्हणत होते लहान मुलांना पण याच वयात संस्कार झाले पाहिजेत, देशाविषयी थोडंसं प्रेम असणं गरजेचं आहे आणि ते देखील रूट्स लहान मुलांच्या मनामध्ये रुजवणं गरजेचं आहे. देशाचा चांगला नागरिक होणं हे देखील गरजेचं आहे. चला धावूया धावूया जोरात, भागो भागो. पंडू आला स्वागत आला पंडू. हम्मा येते वाटतं, हम्मा आली. साईडला साईडला या हम्मा.
अरे लवकर उठली.
हा हो, आम्ही झेंडावंदन करून आलो. चला मंडळी, फायनली आता आहे ना घरी आलो विहाला घेऊन. आणि सोनालीने खरं तर विहाला आहे ना उठवलं सकाळी, जबरदस्तीने उठवलं.
हो, झोपेतून उठतो.
सकाळी थंडी पण वाजत होती, पण आजचा प्रजासत्ताक दिनाचा झेंडावंदनचा कार्यक्रम तिने पाहिला आणि ती पण गेली होती.
होय.
थोडीशी मिक्स व्हायला मुलांमध्ये थोडासा वेळ लागला, पण हा इतर वेळी पण पाठवलेलं ना एक दोन वेळा शाळेत तिला.
असंच जाते त्यावेळेस काय. हो, जाते जाते.
सो मजा आली, तिच्या आठवणीत राहील कदाचित ही वेळ. बिचारी अशी कुडकुडत होती थंडीमध्ये, अशी अशी मला चिटकूनच होती.
थंडी लागली बाय.
हो थंडी लागली, पण मी विहा बघ, देशासाठी थंडीमध्ये कुडकुडायला लागलं तरी चालेल, पण झेंडाला सल्यूट मारून यायचं, कळलं काय बाय?
हो बर.
होय, जय हिंद.
जय हिंद कर.
<laughs> एकदम मुडी झाली आहे. चल सोनाली, तू पण शाळेत असताना जायचीस का अशी?
हो. हो मग.
हा, धावत धावत सकाळी उठून लेट व्हायचं,
लेट नाही व्हायचं, आम्ही टायमावर जायचो.
वेळेवर जायचं ना?
हो.
हे बघा. पण सोनालीच्या पण आठवणी आहेत लहानपणीच्या शाळेतल्या, माझ्या पण आठवणी आहेत.
हो, सकाळी जाऊन सगळं साफसूफ करायचं.
पण साफ साफसफाई पण करायचं शाळेच्या आवारात, आणि वेगळंच वेगळीच मजा असायची.
हो मग.
मग ते चॉकलेट वगैरे किंवा गोळ्या, लेमलेटच्या गोळ्या मिळायच्या, लेमन गोळ्या.
हम्म. हो, लेमन गोल्या. <laughs>
तर आता तसं नाही राहिलं, आता थोडंसं जेलेबी वगैरे, कोणी स्वीट वगैरे दिलं, कोणी दानशूर वगैरे असलं तर कोणीतरी येऊन डोनेट करायचं आणि ते द्यायचं.
नंतर जलेबी पण भेटायची.
सो गावाकडच्या शाळांमधली खरी तर हीच मजा आहे. मंडळी, तुमचा देखील गावाकडच्या शाळांमधला असा झेंडावंदनाचा अनुभव असेल तर आवर्जून कमेंट करून सांगा. आणि हा व्हिडिओ गावाकडचा झेंडावंदनचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कमेंट करून सांगा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रपरिवारांसोबत व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. मंडळी, भेटूया कोकणातल्या अशाच आणखी व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा. कोकण आपलंच असा.